यशवंतराव चव्हाण शिक्षण प्रसारक मंडळाचे न्यू इंग्लिश स्कूल पांढरवस्ती चोपडज या विद्यालयाचा पस्तीसवा वर्धापन दिन आणि संस्थेचे माजी अध्यक्ष कैलासवासी शिवाजीराव अण्णा भोसले यांची पंच्याऐंशीवी जयंती आणि मार्च दोन हजार चोवीस यशस्वी परीक्षा या यशस्वी विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांचं गुणगौरव करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. या संयुक्तरित्या संपन्न होणाऱ्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आपल्या विद्यालयाच्या संस्थेचे उपाध्यक्ष हनुमंतराव मानसिंगराव जगताप गुरुजी यांनी स्वीकारावं अशी मी विद्यालयाच्या वतीनं नम्र विनंती करतो.
विद्यालयाचा पस्तीसावा वर्धापन दिन, संस्थेचे माजी अध्यक्ष कैलासवासी शिवाजीराव शिवाजीराव यशवंतराव भोसले उर्फ अण्णा यांची पंच्याऐंशीवी जयंती म्हणजे जन्मदिन आणि इयत्ता दहावी सन तेवीस चोवीसच्या मार्च तेवीस चोवीसच्या बॅचच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ असा संयुक्तिक कार्यक्रम आज आपल्या विद्यालयामध्ये आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय जगताप गुरुजी, अमा जगताप गुरुजी, त्याचबरोबर आपल्या संस्थेचे संस्थापक सचिव आदरणीय रमेशप्पा भोसले गुरुजी, त्याचबरोबर वाकीगावचे ग्रामस्थ आदरणीय सुरेश मारुती गायकवाड पोलीस निरीक्षक, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक गुप्तवार्ता या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचबरोबर आटफाटा केंद्राचे केंद्र प्रमुख आदरणीय राजेंद्र बालगुडे साहेब, त्याचप्रमाणे संस्थेचे संचालक बापूराव गाडेकर, तसेच गजानन सहकारी पतसंस्थेचे सचिव हेही या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यानंतर माता पालक आहेत, काही पालक आहेत या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे नीरा मार्केट कमिटीचे संचालक आमचे मित्र आदरणीय भाऊसाहेब गुलदगड सर हेही या ठिकाणी उपस्थित राहिले. तर टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. पस्तीस वर्ष मध्ये आपण पदार्पण करीत आहोत, चौतीस वर्ष पूर्ण झाले, पस्तीस वर्षामध्ये आपण पदार्पण करीत आहोत. संस्थेची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली आदरणीय गुरुजी यांनी केली, पण ऍक्च्युली शाळा सुरू झाली एकवीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद साली. एकवीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून आज अखेर पस्तीस वर्ष आपण विद्यालयात हे कार्यक्रम चालू आहेत. विद्यालयाची वाटचाल कशी चालली आहे हे आपल्या सर्वांना माहित आहे. त्यापैकी तेहतीस वर्षाचा अनुभव किंवा वर्धापन दिन साजरा करत आलेला आहोत. आज हा पस्तीसावा वर्धापन दिन साजरा करत असताना विशेष आनंद होत आहे. या ठिकाणी संस्थेचे माजी अध्यक्ष कैलासवासी शिवाजीराव यशवंतराव भोसले यांचा पंच्याऐंशीवा जन्मदिन साजरा करत असताना तो एक वेगळा आनंद या ठिकाणी आपल्याला होत आहे. अण्णांनी गुरुजींच्या आणि आत्म्यास मी अभिवादन करतो.